श्री_क्षेत्र 21 गणपती मंदिर येथे कै वसंतशेठ ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भक्तांसाठी पाणपोई. Raigad OV News. श्री_क्षेत्र 21 गणपती मंदिर येथे कैलासवासी वसंतशेठ ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त सौ गीताताई पालरेचा मॅडम यांनी भक्तांसाठी पाणपोई, फिल्टर, थंड पाण्याची व्यवस्था करून दिली. त्यांच्यासोबत सुभाष ओसवाल, जयंत ओसवाल, श्री प्रकाश देसाई, दादा कारखानीस, रमेश साळुंखे, दीपक पवार साहेब, शिक्षक, मुख्याध्यापक पालवे सर, माळी सर उपस्थित होते. श्री_क्षेत्र 21 गणपती मंदिर येथे सप्ताह आणि वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि असंख्य भक्तगण नेहमी येत असतात. या भक्तांसाठी या पाणपोईमुळे फिल्टर पाण्याची सोय झाली असून कैलासवासी वसंतशेठ ओसवाल यांच्या आठवणी कायम तेवत राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष श्री संजय शिंदे साहेब, अविनाश पाटील, रवींद्र यादव, योगेश सुरावकर, आशिष यादव, सेक्रेटरी पोंगडे महाराज, विजय जाधव, सर्व ट्रस्ट, जीर्णोद्वार कमिटी, मराठा समाज कमिटी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.